आता नाम, सर्वनाम आणि विशेषण हे तिन्ही तिन्ही आपण एका थोडक्यात लगेच कसे ओळखायचं त्यासाठी तुम्हाला आता थोडक्यात माहिती देतोय पहा. नाम म्हणजे काय? कोणत्याही वस्तूचं नाव, वस्तूचं किंवा नदीचं, फुलांचं, प्राण्यांचं, वनस्पतीचं, आहे का नाही? त्यानंतर एखाद्या गावाचं, जिल्ह्याचं, देशाचं, राज्याचं जे नाव असतं त्याला म्हणायचं नाम. मग आता सर्वनाम म्हणजे काय? या नामाऐवजी नामाऐवजी एखाद्या वाक्यात एकसारखं तेच तेच नाम डबल येत असेल तर त्याच्याऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम. तो, ती, हा, ही, त्याचा, याचा, हे जे शब्द आहेत त्यांना काय म्हणायचं? सर्वनाम म्हणायचं. बरोबर? बघा आता तो, ती, हा, ही, ठीक आहे ना, त्याचा, असे जे शब्द आहेत त्या शब्दांना म्हणायचं सर्वनाम. त्यानंतर आता विशेषण. आता विशेषण म्हणजे काय? नामाविषयी, बघा, नामाविषयी विशेष माहिती सांगणारा शब्द, नामाविषयी विशेष माहिती देणारा किंवा सांगणारा शब्द. नामाविषयी चांगली, बघा, नामाविषयी चांगली किंवा वाईट किंवा काही तर नामाचा गुण सांगणारा शब्द म्हणजे काय? विशेषण. मग तो नामाविषयी चांगली असेल किंवा वाईट असेल, नाही का ना, अशी जो शब्द माहिती देतो त्याला काय म्हणायचं? विशेषण. आता बघा उदाहरण घेऊया आपण आणि त्याच्यातच मग आपण नाम, सर्वनाम आणि विशेषण शोधायचं आहे. आता बघा उदाहरण घेऊ आपण. गुलाब सुंदर फूल छान सुगंध येतो. बघा वाक्य काय आहे? गुलाब सुंदर फूल आहे. नीट पहा, गुलाब सुंदर फूल आहे, त्याचा छान सुगंध येतो. मग आता याच्यामध्ये आपल्याला नाम शोधायचं आहे, सर्वनाम शोधायचं आहे आणि याच याच्यामध्ये आपल्याला विशेषण सुद्धा शोधायचं आहे. आता या याच्यामध्ये नाम काय आहे? फुलाचं नाव, फळाचं नाव, प्राण्याचं नाव, वस्तूचं नाव, गावाचं नाव. त्यापैकी आता हे गुलाब हे कशाचं नाव आहे रे? फुलाचं नाव आहे. कशाचं? फुलाचं. तर याचा नाम, या वाक्यातला नाम काय आहे? गुलाब. काय आहे? गुलाब. आता आपल्याला दुसरा एक प्रश्न आहे की बाबा नाम म्हणजे थोडक्यात त्याला जर आपण कोण कोण हा प्रश्न जर विचारला, वाक्यातलं नाम शोधण्यासाठी आपण त्या वाक्याला कोण कोण हा जर प्रश्न विचारला तर आपल्याला त्याचं उत्तर भेटतं, म्हणजे तो नाम असतो. त्यानंतर आपण विशेषणाला जर कसा कसा हा प्रश्न विचारला, वाक्याला जर कसा हा प्रश्न विचारला तर त्यातलं आपल्याला विशेषण भेटतं. मग आता आपण कसा हा जर शब्द प्रश्न विचारला या याच्यामध्ये, गुलाब कसे आहे? सुंदर आहे. तर मग सुंदर हे काय झालं? विशेषण झालं. बघा, सुंदर हे काय झालं? विशेषण झालं. त्याचबरोबर गुलाब कसे आहे किंवा गुलाबाचा सुगंध कसा येतो? छान. छान हे सुद्धा काय आहे? विशेषणच आहे. त्याचबरोबर आता राहिलं काय? फक्त सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय? या नामाऐवजी घेतलेला एखादा शब्द. गुलाब सुंदर फुल आहे, त्याचा म्हणजे कोणाचा, याला प्रश्न काय विचारायचा आपल्याला? कोणाचा. कोणाचा छान सुगंध आहे? गुलाबाचा. पण हे कशामुळे शक्य झालं? त्याचा हा आपण तिथं शब्द वापरला म्हणून. म्हणून त्याचा हे काय आहे? सर्वनाम आहे. त्याचा हे काय आहे? सर्वनाम आहे. आता नाम, सर्वनाम आणि विशेषण लक्षात काय ठेवायचं? नाम म्हणजे कशाचं तरी नाव, वस्तूचं, गावाचं, प्राण्याचं, फुलाचं, वस्तूचं, एखाद्या देशाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं, मुलाचं, मुलीचं, हे नाव ज्या ठिकाणी असतं त्याला म्हणायचं नाम, बरोबर? त्याला कोण हा प्रश्न विचारला वाक्याला की आपल्याला नाम भेटतं. कोणाचा हा प्रश्न विचारला की आपल्याला सर्वनाम भेटतो. म्हणजे नामाऐवजी वापरलेला शब्द सर्वनाम. आणि मग या वाक्यामध्ये किंवा जे वाक्य आहे त्या वाक्यामध्ये कसा कसा हा किंवा एखाद्या वाक्यातलं गुण किंवा वाक्यामध्ये किंवा आता हा नाम आहे, नाम नेमकं कसं आहे किंवा नामाविषयी आपल्याला एखादी माहिती जर शोधून काढायची म्हणलं तर त्या वाक्याला कसा हा प्रश्न विचारला की आपल्याला विशेषण भेटतं. गुलाब सुंदर आहे, गुलाब कसा आहे? सुंदर आहे. त्याचा छान सुगंध आहे, त्याचा कसा सुगंध आहे? छान. समजतंय? म्हणजे त्या वाक्याला कसा हा प्रश्न विचारला की आपल्याला विशेषण भेटतं. म्हणजे नाम मिळवायचं म्हणलं की कोण हा प्रश्न विचारायचा, सर्वनाम मिळवायचं म्हणलं की कोणाचा हा प्रश्न विचारायचा, आणि विशेषण भेटवायचं किंवा विशेषण मिळवायचं म्हटलं की त्याला कसा हा प्रश्न विचारला वाक्याला की आपल्याला नाम, सर्वनाम आणि विशेषण या तिन्ही गोष्टी भेट.